नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तेलंगणा सरकार आरक्षणाच्या मुद्द्यावरनं पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचे आणि ऐतिहासिक निर्णय या सरकारनं गेल्या 2-3 आठवड्यामध्ये घेतलेले आहेत. एक निर्णय तर अगदी आंबेडकर जयंतीच्या दिवशी त्यांनी घेतलेला आहे. त्याच्या आधी त्यांनी 2-3 आठवड्यापूर्वी ओबीसी आरक्षणासंदर्भातला निर्णय घेतलेला होता. तेलंगणा सरकारनं जातनिहाय जनगणना पूर्ण केलेली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे सातत्यानं जातनिहाय जनगणनेची मागणी करत होते. त्यानुसार त्या ठिकाणी तेलंगणा सरकारनं, म्हणजे ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी जातगणना पूर्ण केली आणि त्यातून ओबीसींचं प्रमाण जास्त असल्यामुळं ओबीसींच्या आरक्षणाचा टक्का हा 62% नेऊन ठेवलेला आहे. आता या निर्णयाला बरेच कंगोरे आहेत आणि याच्यावरनं बरेच न्यायालयीन वाद देखील होणार आहेत. जातनिहाय जनगणनेमध्ये ओबीसींना त्यांच्या लोकसंख्येनुसार जवळपास प्रतिनिधित्व जात आहे अशा प्रकारचा दावा करण्यात आलेला आहे. अर्थात हा जो निर्णय आहे हा निर्णय कायदेशीर चाळणीमध्ये अडकण्याची शक्यता आहे, कारण याआधी बिहार सरकारने देखील जातनिहाय जनगणना करून ओबीसींचं आरक्षण वाढवलं होतं आणि एकूण आरक्षणाचं जे प्रमाण होतं ते 75% नेऊन ठेवलेलं होतं. बिहार सरकारच्या त्या निर्णयाला तिथल्या उच्च न्यायालयानं आणि नंतर सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिलेली आहे. याबाबत तेलंगणाच्या निर्णयाबाबत देखील असंच होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण घटनेनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांनुसार एकूण आरक्षणाचं प्रमाण 50% वर नेता येत नाहीत. हा जो निकष आहे हा निकष या निर्णयाला आडकाठी ठरू शकतो. पण तेलंगणा सरकारचा दुसरा जो निर्णय आहे, जो निर्णय त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी घेतलेला आहे, त्यावरून मात्र मोठा गजब होण्याची दाट शक्यता आहे. त्यांनी अतिशय असा योग्य आणि सूचक असा मुहूर्त त्यासाठी निवडलेला होता. त्यांनी काय केलेलं आहे की ज्या अनुसूचित जाती आहेत, अनुसूचित जातींचं वर्गीकरण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या अनुसूचित जातींचे 3 टप्पे पाडण्यात आलेले आहेत आणि त्या 3 टप्प्यांमध्ये विभागून हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता या निर्णयाचं महत्त्व असं आहे की अनुसूचित जातींमध्ये असं सब कॅटेगरायझेशन करता येतं, असं वर्गीकरण करता येतं, याचा निकाल गेल्याच वर्षी सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय खंडपीठानं दिलेला होता. हा निर्णय आल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणारं तेलंगणा हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. याच्या आधी फक्त ओबीसीमध्ये वर्गीकरणाची मान्यता होती. महाराष्ट्रात देखील OBCs, NT1, NT2, नंतर स्पेशल कोटा असे बरेच वर्ग आहेत. पण SC आणि STमध्ये आरक्षणाची मुभा गेल्या वर्षापर्यंत नव्हती. मात्र ती बंदी किंवा त्याबाबतचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयानं आपला बदलला आणि या काही SC आणि ST वर्ग आहेत त्यांच्यामध्ये सर्व जाती या एकसारख्या नाही आहेत, सर्व जातींचं शिक्षणाचं नोकऱ्यांचं प्रमाण एकसारखं नाही आहे. या प्रत्येक समूहातल्या प्रत्येक जातीचं वेगळंपण आहे. या ज्या जाती आहेत ह्या एकजिनसी नाही आहेत, प्रत्येकाचं वैशिष्ट्य वेगळं आहे आणि त्यांच्या प्रगतीमध्ये देखील वेगवेगळे टप्पे आहेत, त्यांच्या प्रगतीमध्ये देखील विषमता आहे असं सांगून सर्वोच्च न्यायालयानं हे असं वर्गीकरण करायला परवानगी दिलेली होती. आणि त्यानुसारच तेलंगणा सरकारनं आता आपल्या राज्यातील 59 अनुसूचित जाती ज्या आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी त्यांनी 3 ग्रुप किंवा 3 गट केलेले आहेत. पहिला जो गट आहे तो आहे ग्रुप 1. त्या गटामध्ये अतिमागास म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो की ज्यांची प्रगती अतिशय खुंटलेली आहे, ज्यांना आरक्षण देऊनही योग्य संधी नाही मिळाल्यामुळे त्या अजूनही मागे राहिलेल्या जाती आहेत, अशा जातींचा मोस्ट बॅकवर्ड सर्वाधिक मागास जातींचा समावेश या ग्रुप 1 मध्ये करण्यात आलेला आहे. आणि या ग्रुपमध्ये जे प्रमाण दिलेलं आरक्षणाचं ते 1% दिलेलं आहे. अनुसूचित जातींसाठी तेलंगणामध्ये टोटल एकूण 15% आरक्षण आहे. त्यातलं 1% जे आरक्षण आहे हे 1% आरक्षण हे गट 1 साठी ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 15 उपजातींचा समावेश करण्यात आलेला आहे. आता त्यातल्या ज्या काही जातींची नावं आहेत त्या जातींची नावं मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये बुडगा जंगम, बिंदला, बायदा, चलवादी, चिंडू, डक्कल, मन्ने, मस्ती अशा 15 एकूण विविध जाती या पहिल्या गटामध्ये आहेत. दुसरा जो गट आहे तो गट आहे, त्या गटाला त्यांनी जवळपास 9% एकूण आरक्षण दिलेलं आहे. आणि त्या गटाचं वैशिष्ट्य असं आहे की मध्यम प्रमाणात आरक्षणाचा ज्यांना लाभ मिळालेला आहे अशा 18 उपजाती या गटामध्ये आहेत. आणि यातली जी सगळ्यात महत्त्वाची जी जात आहे ती मादिगा. या जातीचं प्रमाण तेलंगणाच्या लोकसंख्येमध्ये अनुसूचित जातींच्या लोकसंख्येमध्ये जवळपास हे 62% आहे. आणि मादिगा जातीचा आक्षेप असा होता की आम्हाला आरक्षणाचा लाभ पुरेशा प्रमाणात मिळालेला नाही आहे, आमच्या ऐवजी जी माला ही जी जात आहे या जातीनं आरक्षणाचे सर्वाधिक फायदे घेतलेले आहेत. मादिगा विरुद्ध माला हा जो संघर्ष आहे हा 1990 पासून सुरू आहे आणि त्यामुळं मादिगा हे या उपवर्गीकरणासाठी किंवा या सब कॅटेगरीसाठी फार आग्रही होते, त्यांचा दबाव होता.
तेलुगू देशम पार्टी आणि काँग्रेसनं मादिगांना असं आश्वासन दिलेलं होतं की आम्ही सत्तेवर येताच ते वर्गीकरण पुन्हा लागू करू आणि त्यानुसार या ग्रुप 2ला 19% आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. मध्यम फायदा मिळालेल्या जाती आणि त्याच्यामध्ये मादिगा ही प्रमुख जात आहे. याच्याशिवाय मग अनमुख, अरुंधतिया, बौरू, चचाटी, चांभार, चांडाळ, ढोर अशा अनेक जातींचा समावेश आहे. 18 उपजाती याच्यामध्ये आहेत. तिसरा जो गट आहे, हा जो तिसरा गट आहे हा यांना 5% आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे आणि एकूण जी अनुसूचित जातींची संख्या आहे त्यातली 33% लोकसंख्या या ग्रुप 3मध्ये किंवा गट 3मध्ये आहे आणि त्याच्यामध्ये तुलनेनं अधिक प्रगत आणि आरक्षणाचा सर्वाधिक लाभ घेतलेल्या जातींचा समावेश या गट 3मध्ये करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये माला ही प्रमुख जात आहे आणि यांचं आधी म्हटलं त्या पद्धतीनं आंध्रमधल्या अनुसूचित जातींमधलं प्रमाण जे आहे ते जवळपास 33% आसपास आहे आणि अनुसूचित जातींमध्ये ही जात प्रगत समजली जाते, त्यामुळे त्यांना थोडंसं आरक्षणाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. या ग्रुप 3मध्ये सर्वाधिक जाती म्हणजे जवळपास 26 जातींचा समावेश करण्यात आलेला आहे. ग्रुप 2मध्ये, गट 2मध्ये 18 आणि गट 1मध्ये फक्त 15 जाती आहेत. सर्वाधिक ज्या मागास जाती आहेत त्यांना फक्त 1% आरक्षण आहे. ग्रुप 2मध्ये जवळपास 9% आणि ग्रुप 3मध्ये हे 5% आरक्षण आहे. एकूण आरक्षणाचं प्रमाण 15% जास्त जाणार नाही अनुसूचित जातींसाठी, याची खबरदारी मात्र या सरकारनं घेतलेली आहे. हा जो मादिगा विरुद्ध माला जो संघर्ष होता, आधी तुम्हाला सांगितलं की 1990 सालापासून चालू होता. या मादिगांचं उपवर्गीकरण करावं असा निर्णय खरं तर आधीच 2000 सालामध्ये झालेला होता. या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं होतं आणि MV Chinnaiah म्हणून ही जी केस होती आणि माला समाजानं या वर्गीकरणाला किंवा सब कॅटेगरायझेशनला आव्हान दिलेलं होतं. तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं अशी भूमिका घेतली होती की अनुसूचित जाती किंवा जमातींमध्ये असं वर्गीकरण करणं घटनेला अभिप्रेत नाही, तसं तुम्हाला करता येणार नाही. हा अधिकार फक्त संसदेचा आहे, राज्य सरकार तसं करू शकत नाहीत. हा निर्णय MV चेन्नईचा निर्णय 2004 साली आलेला होता. त्यानंतर तब्बल 20 वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयाने याबाबतची आपली भूमिका बदलली आणि त्यांनी असं वर्गीकरण योग्य असल्याचा निर्णय दिलेला होता. याच्यामध्ये ह्या जो 7 सदस्यीय खंडपीठाचा निर्णय गेल्या वर्षी आलेला होता त्याच्यामध्ये BR Gavai यांचा देखील समावेश होता, जे आता पुढच्या महिन्यामध्ये आपले सरन्यायाधीश होणार आहेत. त्यांनी तर असं पण म्हटलं होतं की SC आणि STना वेळ पडली तर क्रिमी लेअर देखील लागू करावं. पण अर्थात ते आदेश नव्हते, ती एक फक्त सूचना होती. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाची देखील भूमिका वर्गीकरणास मनाई पासून तर वर्गीकरण योग्य अशी झालेली आपल्याला दिसून येत आहे. आता या तेलंगणा सरकारच्या निकालावरती महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीनं तेलंगणा सरकारच्या या निर्णयाला विरोध केला आहे, तेलंगणा सरकारचा निषेध केला आहे. अनुसूचित जातींमध्ये फूट पाडण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप हा वंचित बहुजन आघाडीनं केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे घटनेच्या विरोधी आहे आणि काँग्रेस देखील SC समाजाच्या विरोधात काम करत असल्याच्या भूमिकेचा त्यांनी उच्चार केलेला आहे. आता या सगळ्या निर्णयाचे महाराष्ट्रात काय परिणाम होऊ शकतात हे आता आपल्याला पाहायचं आहे. महाराष्ट्रात देखील अशा जवळपास 59 जातींचा समावेश हा SCमध्ये होतो. त्याच्यामध्ये ज्या प्रमुख जाती आहेत त्या प्रमुख जाती तुम्हाला माहिती असतीलच. त्याच्यामध्ये जी महार जी जात आहे त्या महार जातीचं SCमधलं एकूण जे प्रमाण आहे ते जवळपास 60% आहे. आणि मग त्या खालोखाल मातंग, चर्मकार, ढोर अशा काही प्रमुख जाती आहेत. आता महाराष्ट्रात जो आक्षेप घेतला जातो आहे की आरक्षणाचा सर्वाधिक जो फायदा महाराष्ट्रात झालेला आहे तो महार आणि नवबौद्ध समाजानं घेतलेला आहे, त्यामुळं महाराष्ट्रात देखील असं वर्गीकरण झालं पाहिजे अशी मागणी मातंग समाज आणि इतर समाज देखील या आधीपासूनच करत आलेले आहेत. जेव्हा गेल्या वर्षी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला होता तेव्हा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या वर्गीकरणाला अनुकूल अशी भूमिका घेतलेली होती. त्यांचं म्हणणं असं होतं, ज्या अनुसूचित जातींमधल्या उपजातींना आरक्षणाचा पुरेसा फायदा झालेला आहे त्यांना या वर्गीकरणाचा फायदा होऊ शकतो, त्यांच्या प्रगतीमध्ये वाढ होऊ शकते आणि ज्या जाती या आरक्षणाचा फायदा घेऊन पुढे गेलेल्या आहेत त्यांच्याऐवजी ज्यांना फायदा कमी झालेला आहे त्यांना प्राधान्य देण्याची भूमिका तेव्हाच फडणवीस सरकारनं मांडलेली होती. आता भाजपचा देखील अशा वर्गीकरणाला पाठिंबा लपून राहिलेला नाही. काँग्रेसच्या सरकारनं जी भूमिका तेलंगणामध्ये घेतली ती आज ना उद्या महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं पुढच्या काही दिवसांमध्ये किंवा पुढच्या काही काळामध्ये याबाबतचे वाद आणखीन येऊ शकतात आणि ज्या जातींना आरक्षणाचा फायदा कमी मिळालेला आहे त्या आक्रमक होऊ शकतात आणि ज्यांना असं वाटतं की आम्ही SC म्हणून एकत्रच आहोत, आमच्यामध्ये तुम्ही विभागणी करू नका, आमच्यामध्ये फूट तुम्ही पाडू नका, असं देखील म्हणणारे भरपूर लोक आहेत. त्याच्यातही वंचित बहुजन आघाडीनं अशा वर्गीकरणाला विरोध केला असल्यामुळे महाराष्ट्रात याच्या काही वेगळे परिणाम होऊ शकतात का, हे वर्गीकरण रोखू शकलं जातं का, हे देखील आपल्याला भविष्यात पाहावं लागेल. त्यामुळं या निर्णयाचे फायदे आणि त्याचे नकारात्मक परिणाम असे दोन्ही आहेत. पाहूया महाराष्ट्रामध्ये या निर्णयाचे पडसाद काय उमटतात आणि भाजप केंद्रामध्ये याबाबत काय भूमिका घेत आहे. कारण जर सर्वोच्च न्यायालयानेच तुम्हाला परवानगी दिलेली आहे तर देश पातळीवरती मोदी सरकार याबाबत काही पाऊल टाकणार का, का पुन्हा राज्य सरकारलाच याचा अधिकार देणार, हे देखील पुढच्या काळामध्ये स्पष्ट होऊ शकेल. आता कर्नाटकनं देखील जातनिहाय जनगणना पूर्ण केलेली आहे. कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे. तेलंगणाच्या पावलावर पाऊल ठेवून कर्नाटकामध्ये याबाबत काही SC किंवा STमध्ये काही वर्गीकरण करण्याचा काही प्रयत्न होणार आहे का, हे देखील आपल्याला पुढच्या काळामध्ये दिसून येईल. एकूणच हा महत्त्वाचा प्रश्न पुढच्या काही दिवसांमध्ये देशभरामध्ये चर्चेस येऊ शकतो. त्यामुळेच याबाबत तुम्हाला अपडेट या व्हिडिओतनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचं याबाबतचं मत आम्हाला नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.